माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं. आणि आज मी बनवणार आहे उपवासाच्या चकल्या, बटाटा, साबुदाणा आणि भगर याच्या चकल्या बनवणार आहे. अगदी खुसखुशीत होतात या चकल्या, कडक होत नाही, खूप अशा खुसखुशीत होतात आणि टेस्टी पण लागतात. तर चला मग बनवूया बटाट उपवासाच्या चकल्या. आणि उपवासाच्या चकल्या बनवायला इथे मी घेतलेली आहे भगर, एक वाटी भगर अशी घेतलेली आहे, तर दोन वाटी साबुदाणा असं प्रमाण घ्यायचं आहे. भगर थोडी कमीच घ्यायची आहे आणि भगर शिजवून घेताना थोडी आसट शिजवायची आहे, एकदम कोरडी कोरडी नाही शिजवायची आहे. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, ती भरपूर अशी फुगते. त्यानंतर दोन वाटी साबुदाणा छान तीन ते चार तास भिजत घातलेला होता. त्यानंतर बटाटे इथे मी दोन घेतलेले आहे, तुम्ही तीन किंवा चार बटाटे घेऊ शकता. जास्त बटाटे टाकले की चकल्या थोडा कडक होतात, त्यामुळे मी दोनच बटाटे घेतले आहे. तुम्हाला वाटलं तर तीन पण घेऊ शकता. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि मिरची आणि जिऱ्यांचं मिरची आणि जिऱ्याला बारीक मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला भगर, साबुदाणा आणि बटाटा ह्या तिन्ही गोष्टी एकत्रित करायच्या आहे, छान हाताने चुरून घ्यायचे आहे. तर इथे मी बटाटा पण स्मॅश करून घेतलेला आहे आणि आता टाकायचं आहे आपल्याला यामध्ये मिरची आणि जिऱ्याचे जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतले होतं त्याला, आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ. मीठ जर तुम्हाला वाटलं कमी झालं तर तुम्ही पुन्हा नंतर पण यामध्ये टाकून छान मिक्स करून घेऊ शकता. तर चला मग आता हे सगळं मी मिक्स करून घेते याप्रमाणे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे छान असा गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा जो गोळा आहे, तुम्हाला जर वाटलं की जास्त कडक झालेला आहे तर थोडं पाण्याचा हात घेऊन तुम्ही याला नरम करून घेऊ शकता, कारण आपल्याला एकदम असा कडक नको आहे, असा नरमच कणकेसारखा हवा आहे हा गोळा. तर इथे आता मी साच्यामध्ये भरून घेते आणि त्यानंतर याच्या चकल्या पाडून घेते.
इथे पहा, याप्रमाणे मी आता साचा बंद करून घेतलेला आहे. थोडं थोडं मिश्रण साच्यात टाकायचं आणि मग तो आपल्याला ताटामध्ये किंवा तुम्ही बाहेर अंगणात किंवा टेरेसवर टाकत असाल तर त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. इथे मी ताट्यामध्ये चकल्या पाडून घेतल्या आणि मग त्या उन्हात ठेवल्या होत्या. तर इथे पहा, वन बाय वन मी सगळ्या चकल्या अशा याप्रमाणे टाकून घेते. आता सगळ्या चकल्या मी छान प्रकारे अशा टाकून घेतलेल्या आहे, काही ताटामध्ये काही प्लास्टिकवर. याला आता चार ते पाच दिवस छान कडक उन्हामध्ये वाळू घालायचा आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवते आपल्या चकल्या कशा झाल्या. इथे पहा, पाच ते सहा दिवसानंतर छान कडक अशा वाळलेल्या आहे आणि वाळल्यावर याचा कलर चेंज होतो, तो पांढरा राहत नाही, थोडा काळपट दिसतात. आणि आता आपल्याला तळून बघायचे आहे. जेव्हा आपण ह्या चकल्या तळतो तेव्हा त्या छान पांढऱ्या शुभ्र दिसतात. तर इथे पा छान तेल कडक गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं थोडं थोडं वरून त्याच्यावर तेल घालून छानपैकी आपल्याला चकल्या तळ तळून घ्यायचे आहे आणि कुरकुरीत अशा आपल्या उपवासाच्या चकल्या एकदम तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, त्यामुळे माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला दिसत जातील. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. पाहत रहा इझी कुकिंग.